गोस्वामी तुलसीदास लिखित श्रीरामचरितमानस या ग्रंथातील आहे. हा ग्रंथ अयोध्याकांड या भागातील आहे, जिथे लोमश ऋषी वेळेचे गणित सांगतात. या ओवींमध्ये ब्रह्मा, विष्णू, इंद्र, मनु यांच्या आयुष्याचे कालमान स्पष्ट केले आहे. यामध्ये एक दिवस, महिना, वर्ष, युग इत्यादींच्या गणनांचे वर्णन आहे. एक आठ पहर रात दिन होई, अहो रात कहा सब कोई. एक दिवस आणि रात्र मिळून आठ प्रहर, प्रत्येक तीन तासाचा एक प्रहर होतात. सर्व लोक एका दिवसाला रात्र म्हणूनही संबोधतात. दोन दोई पार कर प्रहर प्रमाना, सो एक दिवस पितरन को जाना. आपल्या माणसांच्या जगात दोन प्रहरांचा कालावधी म्हणजे एक दिवस असतो, पण पितर लोकांसाठी, पूर्वजांच्या लोकांसाठी तोच कालावधी वेगळा मोजला जातो. तीन वर्ष दिवस जब उनको होई, एक दिवस देवन को सोई. पितर लोकांचे एक वर्ष पूर्ण झाले की तो देव देवतांच्या लोकांसाठी फक्त एक दिवस मानला जातो. चार बारा वर्ष दिवस जब जाना, चौदा सहस्त्र एक मनु जो बखाना. देवांचे बारा वर्ष पूर्ण झाले की मनु, मनुष्यजातीचे आद्य पुरुष, यांच्या गणनेनुसार चौदा सहस्त्र चौदा हजार वर्षे मोजली जातात. पाच सात मनु जबही जाई बिगोई, तब एक इंद्र काल सब होई. सात मनु सप्तमन्वंतर कालावधी संपल्यानंतर एक इंद्र, स्वर्गाचा राजा, चा कालावधी पूर्ण होतो. सहा सात इंद्र जब होबई नाशा, एक ब्रह्मा को होई विनाशा. सात इंद्रांचे काल संपल्यावर ब्रह्मा यांचा देखील काल समाप्त होतो. ब्रह्माचा दिवस संपतो, ज्याला महाप्रलय म्हणतात. सात साखिय सात ब्रह्मा जब बिनसाय, तब एक विष्णू को नाशा. सात ब्रह्मांचे जीवन संपल्यावर विष्णू यांचा देखील नाश होतो. आठ सात विष्णू जब बीतहिय, तब एक रुद्र विनाश. सात विष्णूंचे काल पूर्ण झाल्यानंतर रुद्र, शिव यांचा नाश होतो. सारांश. ही ओवी सृष्टीच्या चक्राचा, वेळेच्या अपरंपारतेचा आणि नश्वरतेचा उल्लेख करते. लहान मानवी आयुष्यापासून देव, ब्रह्मा, विष्णू, इंद्र, मनु यांच्या दीर्घ कालखंडांपर्यंत सर्व काही वेळेच्या प्रवाहात नष्ट होते, हे स्पष्ट केले आहे.